आपण पाहत आहात लोकनेता न्यूज, रोखठोक सडेतोड.
केज तालुक्यातील सांगवी येथील चारा छावणीचे उद्घाटन डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्या हस्ते संपन्न झाले. ही छावणी भगवान केदार यांनी सुरू केलेली आहे. या चारा छावणीच्या उद्घाटनाला सांगवी परिसरातील मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
या बीड जिल्ह्याच्या लोकप्रिय खासदार आणि भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार आदरणीय डॉक्टर प्रीतमताई मुंडे या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या या भागाच्या आमदार संगीताताई ठोंबरे, आपले जिल्हा परिषदेचे सन्माननीय सभापती आदरणीय संतोषदादा हांगे, किसान अचानक ताई साहेबांचा दौरा चिंचोली सर्कलमध्ये चालू होता आणि त्या ठिकाणी ताईसाहेब या ठिकाणी देवगावला कार्यक्रमाला जाणार होत्या, म्हणून आपण त्याच्यात संधी साधून घ्यावी आणि म्हणून ताईसाहेबांना विनंती केली की ताईसाहेब जाता जाता आमच्या छावणीला भेट द्या, शेतकऱ्यासोबत संवाद साधा. म्हणून ताईसाहेब या ठिकाणी उपस्थित झाल्या. आपल्याला किती नऊचा टाइम होता तरी उशीर आला, आपल्यासाठी उशीर नाही ताईसाहेब. ताईसाहेब आपलं वैभव ते उशीर जरी झाला, अजून बी रात्री किती बी वेळ झाला असता तरी आपण एवढे माणसं थांबणार होतो. याचं कारण आहे की आपलं ते वैभव आहे, आपल्याला किती उशीर झाला तरी भेटल्याशिवाय ताईसाहेब गेले नसत्या. म्हणून आपण कधीच त्यांच्यावर रागवत नाहीत किंवा रुसणार नाहीत किंवा कधी आपल्याला ताईसाहेबांनी उशीर केला असं जिल्ह्यामध्ये एकही माणूस का बोलत नाही, तर आपलं नेतृत्वच तेवढं मोठं आहे याचा आपल्याला अभिमान आहे. भावांनो, एक गोष्ट या ठिकाणी झाकून राहणार नाही. ताईसाहेब आल्यामुळे मी एक गोष्ट तुम्हाला बोलणार आहे. आपल्याला विकासाच्या बाबतीमध्ये आपण सगळे या गावातील जी लोक आहेत किंवा आजूबाजूची लोक आहेत, माझा यांना सगळ्यांना स्टेजवरल्या जवळपास पन्नास टक्के लोकांना माहिती, आपण सर्वजण ऊसतोड कामगाराची आपल्या वडिलांनी ऊस तोडलेला आहे. ही सत्य गोष्ट ही लपून कधीच चालणार नाही. या भागामध्ये आपल्याला पिण्याचं पाणी टँकरनं सर्वात अगोदर सांगवीला टँकर मागावं लागायचं आणि इथून मागवलं रेकॉर्ड काढत आला, आम्हाला सांगवीला पहिल्यांदा टँकर असायचा. आपण त्याच्यावर मात करण्याच्या संदर्भात आपण महाविद्यालयीन कॉलेज जीवन संपल्यानंतर तुम्ही सुभाषराव धस या ठिकाणी नाही, त्यांना मी बोलवलं होतं, पण ते आज कार्यक्रमाला येऊ शकले नाही, त्यांच्या पाठीमागे दुसरं एक काम होतं.
वाटेल तर आमदाराच्या अंगावर जाऊन श्रीमुखात भडकवण्यापर्यंत आपण कमी पडलो नाहीत. आपण त्या संदर्भात पंधरा पंधरा दिवस जेल भोगले. दुसरी गोष्ट, तालुक्यामध्ये एकही भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रम म्हणून आपण एकही एकही याचं कार्यालय ऑफिस चालू दिलं नाही. मला हे सांगायचा उद्देश असा आहे की त्यामुळे आपण संघर्ष केला म्हणून आज आपल्या गावामध्ये दहा हजार नाही पंधरा हजार टन ऊस आपण ऊसतोड कामगार होतो तर बागायतदार आपण झालो. ह्याचं सगळं श्रेय आपल्याला स्वर्गीय लोकनेते आपले आपण ज्यांच्याकडे बघून काम करत होतो ते आपलं दैवत मुंडे साहेबांनी आपल्या सारणी सांगवी प्रकल्पाची त्यावेळेस स्टार्टला जो सर्वेक्षण असतं त्या सर्वेक्षणाला साहेबांनी निधी उपलब्ध करून दिला होता. साहेब विरोधी पक्षात होते तरी साहेबांनी दबाव टाकून शासनावर या सारणी सारणी प्रकल्पाचा सर्वे करून घेतला आणि सर्वे करून घेतल्यानंतर या सरकारमध्ये आपल्याला त्याच्यावर बजेट पडत नव्हतं, म्हणून साहेबांचं नेतृत्व पुढे ठेवून साहेब आपल्या पाठीमागे आहेत, आपण आपलं काही झालं तरी साहेब आपल्याला सोडून आणणार आहेत ही भूमिका ठेवून आपण सगळे तरुण पोरं आंदोलन करून हा सारणी सांगवी डॅम करून घेतला. त्यामुळे आज अशी परिस्थिती की आपल्याला टँकर मागायची गरज नाही. आपण गावामध्ये सगळ्यात जास्त.